पूर्णा पंचायत समितीचे तांत्रिक सहाय्यक कृष्णा देसाई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अरुण राठोड, पत्रकार संतोष कराळे, विलास गिरी, संतोष शिंदे, राजेश कराळे, माधव कराळे सह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
पूर्णा पंचायत समितीतील P S P Krishna Desai sir यांना वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा.
कृष्णा देसाई पंचायत समिती येथे तांत्रिक सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. योगायोग आज कृष्ण जन्माष्टमी आहे. त्या जन्म जन्माष्टमी अनुषंगाने आमचा कन्हैया आज जन्म घेतलेला आहे. वयाच्या एकतीसाव्या वर्षात पदार्पण झालेले आहेत. असंच त्यांना भरभराट भेटो, सुख समृद्धी भेटो, चांगले आरोग्य भेटो. पंचायत समितीतील सर्व कर्मचारी, आमचे सहकारी, शेतकरी, लाभार्थी, आमचे ग्रामरोजगार सेवक, ग्रामसेवक सर्वांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आणि असंच त्यांचं आरोग्य चांगलं राहो, समृद्धी भेटो, भरभराट राहो अशी सगळ्यांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
ते माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी सर्वांनी केलेलं माझं अ, स्वागत आणि अ, त्याच्याबद्दल मी सगळ्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आजच्या दिनी एवढं सर्वांचं प्रेम पाहून असंच प्रेम वर्धित होत जावं हीच इच्छा आहे आणि अशीच भरभराटी सर्वांची हो.